कोर्टाने पीओपीयुक्त गणेश मूर्तींवर बंदी घातल्यानंतर mumbai पालिकेने देखील कोर्टाच्या निर्णयाचा संदर्भ देत पीओपीच्या मूर्तींवर कायम बंदी घातली आहे. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती असणे अनिवार्य असल्याचा घाट आता कोर्टाने घातल्यानंतर राज्यातील गणेश मूर्तिकार गणेश मूर्तींचे माहेरघर असलेल्या पेणमध्ये या विरोधात एकवटले होते. कोर्टाच्या निर्णयावर आपण नाराज असून कोणताही अहवाल गणेश मूर्ती संघटनेकडे सादर न करता कोर्ट आणि पालिकेने प्लास्टर ऑफ पॅरिस युक्त मूर्तींवर बंदी घातली असल्याचा दावा गणेश मूर्तिकारांनी केलाय.
महाराष्ट्र सरकारने तीन वर्ष झाले देखील ही गाईडलाईन्सची पूर्तता त्यांना म्हणजे जी माहिती हवी, अहवाल होता तो दिलेला नाही. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, पी ओ पी प्रदूषण करत नाही. आणि सांगायचं झालंच तर आता मी एक म्हणतो, हा दे कायदा लागतो तो पूर्ण देशासाठी लागतो का कुठल्या फक्त राज्यासाठी लागत नाही.
प्रत्येक वेळेला बघतो की हिंदूंच्या सणावरच ग- गदा येते आणि हिंदूंनाच वेठीस धरलं जातं. दिवाळी जरी आली तरी म्हणतात फटाके वाजवू नका, गणपती आले का गणपती बसवू नका. तर हे काय चाललेलं आहे? तर मला मी आपल्या सरकारला आणि जे आपलं फडणवीस सरकार यांनाही विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर ही बंदी उठवावी आणि लवकरात लवकर सर्व सर्व मूर्तिकारांना एक दिलासा द्यावा.